अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं Parmarth_Siddhi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, बऱ्याचदा आपल्याला असे वाटते की मी देवाची एवढी पूजा करते, सेवा करते, तरीही मला देव का पावत नाही? माझ्या आयुष्याच्या वाटेवर एवढ्या अडचणी का आहेत? त्याबद्दल आपण एक कथा जाणून घेऊयात. कथेचे नाव आहे एक दिवसाचा विठ्ठल. पंढरपूर येथील विठ्ठलाच्या मंदिरात गोकुळ नावाचा भक्त नियमितपणे मंदिरात झाडू मारण्याची सेवा करत असे. एके दिवशी त्याच्या मनात विचार आला की विटेवर उभे राहून हजारो लोकांना दर्शन देणाऱ्या माझ्या विठ्ठलाचे पाय किती दुखत असतील. म्हणून एक दिवस त्याने विठ्ठलाला विचारले की देवा, तू आमच्यासाठी सारखा उभा असतोस, तुझे पाय दुखत असतील ना? तेव्हा तू आता विश्रांती घे, मी तुझ्या जागी उभे राहण्याची सेवा करेन. त्यावर विठ्ठल म्हणाले, ठीक आहे, पण तू इथे उभा राहून कोणालाही काहीच सांगू नकोस, काहीही झाले तरी बोलू नकोस, फक्त हसत उभा राहा. विठ्ठलाचे बोलणे ऐकून गोकुळने मान्य केले व दुसऱ्या दिवशी सकाळी तो विठ्ठलाच्या जागी उभा राहिला आणि भक्ताचे येणे सुरू झाले. त्या ठिकाणी एक श्रीमंत भक्त आला आणि देवाला बोलू लागला की देवा, मी लाखो रुपयांची देणगी दिली आहे, माझ्या व्यवसायामध्ये भरभराट होऊ दे. आणि श्रीमंत व्यक्ती तेथून निघून जातो. पण चुकून तो आपले पैशांनी भरलेले पाकीट तेथेच विसरतो. पण विठ्ठलाने काहीच न करता उभे राहायला सांगितले म्हणून गोकुळ शांतपणे उभा राहून गंमत बघत असतो. पुढे एक गरीब व्यक्ती दर्शनाला येतो आणि म्हणतो की हे देवा, हा एक रुपया मी तुला अर्पण करतो, माझी ही धनाची सेवा स्वीकार कर आणि मला तुझ्या चरणाशी ठेव, माझ्याकडून तुझी भरपूर सेवा होऊ दे. देवा, माझी बायको मुले दोन दिवसांपासून उपाशी आहेत, घरात अन्नाचा एकही कण नाही, माझा सगळा भार मी तुझ्यावर सोडला आहे, जे काही होईल ते तुझ्या इच्छेप्रमाणे होईल असा मला विश्वास आहे. असे म्हणून तो भक्त आपले डोळे उघडतो. तेव्हा त्याला पैशांनी भरलेले पाकीट दिसते. तेव्हा देवाचे आभार मानून तो पाकीट घेऊन निघून जातो व आपल्या उपाशी बायको मुलांना तसेच गरिबांना अन्न देतो. इकडे गोकुळ काहीच न देता, काहीच न करता हसत उभा असतो.
त्यानंतर तिथे एक नावाडी येतो व देवाला उद्देशून म्हणतो की हे विठ्ठला, आज मला समुद्रात खूप लांबचा प्रवास करायचा आहे, तेव्हा सर्व व्यवस्थित होऊ दे, माझा प्रवास सुखरूप होऊ दे, असा आशीर्वाद मला दे. असे म्हणून तो नावाडी तेथून जाऊ लागतो. तितक्यात तो श्रीमंत व्यक्ती पोलिसांना घेऊन तेथे येतो. तेथे पाकिट नसल्याने बघून तो श्रीमंत व्यक्ती पोलिसांमार्फत पाकिट चोरल्याचा संशयावरून नावाड्याला अटक करतो. तेव्हा गोकुळला फार वाईट वाटते, पण तो काहीच करू शकत नाही, फक्त उभा राहतो. तेव्हा नावाडी देवाकडे बघून म्हणतो की हे विठ्ठला, हा काय खेळ मांडलाय? मी काहीच केले नाही, तरीही मला ही शिक्षा का? हे ऐकून गोकुळचे मन गहिवरते. तो विचार करतो की स्वतः जर विठ्ठल जरी इथे असले असते तरी त्यांनी काहीतरी केले असते. असे म्हणून तो पोलिसांना सांगतो की पाकिट नावाड्याने चोरलेले नसून गरीब भक्ताने चोरले आहे. त्यावर पोलीस नावाड्याला सोडून देतात. नावाडी आणि श्रीमंत भक्त देवाचे आभार मानून तेथून निघून जातात. रात्री भगवान विठ्ठल मंदिरात येतात. गोकुळला विचारतात की कसा होता आजचा दिवस? गोकुळ म्हणतो की मला वाटले होते की इथे उभे राहणे किती सोपे काम आहे, पण आज माहिती पडले की हे किती अवघड काम आहे. ह्यावरून कळते की तुझे दिवस हे सोपे नसतात. पण देवा, मी आज खूप चांगली गोष्ट केली. आणि घडलेला सर्व प्रकार विठ्ठलाला सांगतो. तेव्हा भगवान त्याच्यावर निराश होऊन त्याला म्हणतात की शेवटी तू माझ्या आज्ञेचा भंग केलास. तुझा देवावर विश्वासच नाही. तुला काय वाटतं की मी भक्तांच्या हृदयातील भावना ओळखू शकत नाही? गोकुळ मान खाली घालून उभा राहतो. अरे, त्या श्रीमंत माणसाने दिलेल्या देणगीतले पैसे हे चुकीच्या मार्गातले होते, भ्रष्टाचाराचे होते आणि त्या पैशांच्या बदल्यात त्याला व्यवसायामध्ये भरभराट हवी होती. त्यामुळे पाकिट हरवण्याचा खेळ मला करावा लागला, जेणेकरून ते पैसे चांगल्या मार्गाला वापरून त्याच्या पदरातील पापाचा साठा हा कमी होणार होता. इकडे त्या गरीब भक्ताकडे फक्त एक रुपया होता, तरी देखील श्रद्धेने व भक्तीने त्याने मला तो अर्पण केला, म्हणून पैशांचे पाकिट मी त्याला दिले, कारण तो सर्व पैसे गरीब लोकांसाठी वापरतो आणि त्याने तसेच केले. आणि त्या नावाड्यानेही काही चुकीचे केले नव्हते, पण तो समुद्रामध्ये लांबच्या प्रवासाला जाणार होता. तेथील वातावरण आज खूप खराब होते.
मोठमोठ्या लाटा जोराने वाहत आहेत. ह्या परिस्थितीत तो आपली नाव वाचवू शकला नसता व त्याचा प्राण गेला असता. म्हणून मी त्याला अटकेचा खेळ रचला, जेणेकरून तो तुरुंगात बंद राहील आणि संकटापासून वाचेल. पण तुला वाटले आपण एक दिवसाचे देव झालो, आपण सगळे समजू शकतो. पण तू सर्व खेळावर पाणी सोडलेस आणि आता नेहमी होते तेच आजही झाले. देव मनुष्यासाठी चांगले खेळ रचतो, पण मनुष्यच त्याच्यावर पाणी सोडतो. थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्या आयुष्यात ज्या काही चांगल्या वाईट घटना घडतात त्या आपल्या चांगल्यासाठी, कारण देव जे करत आहे ते आपल्या चांगल्यासाठीच करत आहे. फक्त आपण देवावर विश्वास ठेवून धीर बाळगला पाहिजे. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.